मस्तपैकी आमचं स्वागत करत आहे. आणि ह्या लाटा किती उंच आहेत पहा.
आणि आम्ही सिंधुदुर्ग किल्ला बघण्यासाठी आलेलो आहोत. आणि ह्या ट्रिपला आलेल्या मुली आणि इथं फोटोशूट सुरू आहे. आणि भाग्यश्री ती फोटो काढत आहे.
तिरपा दिसला पाहिजे.
आणि खूप मोठ्या मोठ्या लाटा येत आहेत. खूप छान असा निसर्ग आहे इथं. आणि इथं मुली काही मुली नाव लिहित आहेत. आणि भुईसर सगळ्या मुलींचे फोटो काढत आहेत.
आणि लाटा किती उंचावरून येतात पहा. किती मस्त वाटतंय इथं निसर्ग. लाट काय इथं मुलींनी नावं टाकलेली आहेत आणि ती लाट आली की ती नाव धुवून जातात. आणि लाट काय इथपर्यंत येत नाही, नाव काय पुसत नाहीत. मगापासून ती प्रयत्न करते, कधी लाट येते आणि कधी नाव पुसते. आता येते आणि आता लाट आलेली आहे, नाव पुसून गेलेली ना. या या इथपर्यंत या.
अरे मनीषा.
हे मी काढायले आणि बघा लाट आलेली आहे. लाट काय इथपर्यंत येईच ना.
आणि बघू आता लाट येते का आणि इथे नावं लिहिलेली आहे.
आणि लाट काय थोडक्यात गेली, आलेली नाही.
आणि लाट श्रावणीच्या नावावर गेलेली आहे.
लाट काय आमच्या नावापर्यंत येत ना जाते.
यायला लागले आता मोठा उंच.
खूप मोठी लाट आता आलेली आहे.
नाव काय पुसलीच जात नाहीत, प्रयत्न करतात. कसबे सर तर किती आनंदात आहेत पहा. माझं नाव आलेलं आहे पण नाव काय पुसलेलं नाही बघ. असं. आपला हा, बरोबर आहे. चला, चला, आपला. या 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 या.
काय हो टीचर? करू का कट?